नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं swami seva marg या यूट्यूब चॅनलवर. स्वामी भक्तांनो, उद्या रथसप्तमी आणि रथसप्तमी हा दिवस विशेष मानला जातो तो म्हणजे सूर्यनारायणाच्या पूजेसाठी आणि काही उपायासाठी. कारण सूर्यनारायण देव हे साक्षात दिसणारा देव म्हणून ओळखला जातो. कारण सूर्यनारायण देव हा पृथ्वी तलावरून आपल्याला त्याचं दर्शन साक्षात होत असतं. म्हणून या देवाची पूजा, आराधना, सेवा केल्यानं आपल्याला अधिकाधिक फळ हे प्राप्त होत असतं. आता रथसप्तमी हा दिवस जसा सूर्यनारायणाला समर्पित आहे तसाच काही उपायासाठी आणि तोडग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण या दिवशी केलेले उपाय आणि तोडगे हे कधीही वायाला जात नाहीत. म्हणून तर आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे घरातून गरिबी कायमची निघून जाईल आणि मुलाची, पतीची घरामध्ये भरपूर अशी प्रगती व्हायला लागेल. ती वस्तू कोणती आहे, कोणी ठेवावी ठेवावी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ हा मिस करणार नाहीत. तर उद्या रथसप्तमी. रथसप्तमी हा दिवस सूर्यनारायणाला समर्पित असतो. म्हणजे सूर्यनारायणाची पूजा, आराधना, सेवा आणि सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. जसं पौष महिन्यातील रविवार आपण सूर्यनारायण आपल्या घरामध्ये चौरंगावर, पाटावर काढून त्याची पूजा करतो, तशीच रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा चौरंगावर किंवा पाटावर सूर्यनारायण रांगोळीद्वारे काढून त्याची पूजाही केली जाते आपापल्या परंपरेनुसार. आणि त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य द्यायलासुद्धा या दिवसाला अतिशय असं महत्त्व असतं. जसं संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाला महत्त्व असतं, त्याचप्रमाणे रथसप्तमीसुद्धा ही धाकटी संक्रांत म्हणजे लहानी संक्रांत मानली जाते. म्हणून या दिवशी संक्रांती संक्रांत करणे आणि एकमेकांना तिळगुळ देणे, ज्यांची संक्रांत राहिलेली आहे त्या महिलासुद्धा या दिवशी संक्रांत करतात. आणि हा हा उत्सव, हा सणसुद्धा मकर संक्रांतीप्रमाणेच रथसप्तमीचा केला जातो. कारण याला रथसप्तमी का म्हणतात, तर सात घोड्याच्या रथा रथामध्ये आरूढ होऊन श्री सूर्यनारायण हे पृथ्वी भ्रमासाठी निघालेले असतात आणि म्हणून या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात. आणि हा दिवस सूर्याचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा करण्यात येतो. यामुळे सूर्याला सूर्यनमस्कार घालणे याचंसुद्धा फळ आणि आपल्या शारीरिकदृष्ट्या महत्त्व अधिक आहे या दिवशीचं. आणि त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य हे सकाळी आठपर्यंत द्यायचं असतं. आता सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि त्या पाण्यामध्ये तीळसुद्धा आवर्जून घालावे आणि त्यानंतरच सूर्यनारायणाला अर्घ्य हे द्यायचं असतं. हा दिवस एकमेकाला तिळगुळ घेऊन सुद्धा मकर संक्रांतीप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ घालून आंघोळ केल्याच्या नंतर आपले जे काही पाप ताप आहेत त्या पाण्याद्वारे निघून जात असतात. कारण तिळाला या दिवशी अतिशय असं महत्त्व असतं आणि तिळा तिळाद्वारेच पूजासुद्धा केली जाते. म्हणजे तीळ आणि जे काही तांदूळ आहेत ते सुद्धा देवाला अर्पण केले जातात. तिळासोबत तांदूळ, एरवी आपण अक्षदा म्हणून तांदूळ वापरतो, पण मकर संक्रांतीला जसे आपण तीळ आणि तांदूळाचं महत्त्व आहे त्याचप्रमाणे रथसप्तमीला सुद्धा तीळ आणि तांदूळ हे वापरले जातात पूजेमध्ये आणि खाण्यामध्ये सुद्धा वापरले जातात. आणि बघा, ज्याप्रमाणे आपण स्वयंपाकामध्ये मकर संक्रांतीला तीळ घालतो त्याचप्रमाणे या दिवशीसुद्धा तिळाचा स्वयंपाक केला पाहिजे. म्हणजे तीळ हे प्रत्येक पदार्थामध्ये घालायचे असतात, जसं की भातामध्ये तीळ, भाजीमध्ये तीळ, आपण जे काही सांबर वगैरे करतो त्यामध्ये तीळ, पिण्याच्या पाण्यात तीळ, पोळीत, भाकरीत जे काय बनवणार आहेत त्यामध्ये सुद्धा थोडे थोडे तीळ टाकून बनवावे. कारण हा दिवससुद्धा रथसप्तमी हा मकर संक्रांती एवढाच महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि या दिवशी तिळाचा वापर केल्याने आपल्याला शुभ बळ आणि आपल्या जीवनातले जे काही वाईट गोष्टी आहेत त्यासुद्धा निघून जात असतात. आणि खरंच या दिवशी आपल्याला सकाळी उठल्याबरोबरच उंबरट्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे आणि ती कुणी ठेवावी? बघा, ही वस्तू घरातील जी कुलस्त्री असते, आता दररोज आपण आपलं अंगण झाडून स्वच्छ करून, फरशी असेल तर पुसून किंवा सडा टाकून रांगोळी काढून स्वच्छ करतो. आणि त्याचबरोबर जशी देवपूजेला महत्त्व आहे तेवढंच उंबरट्याची पूजा करायला सुद्धा विशेष असं महत्त्व मानलं जातं प्रत्येक सणाला आणि वाराला सुद्धा. तर या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी आपल्या उंबरट्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर रांगोळी घालायची. त्या ठिकाणी थोडेसे तीळ घालून, पांढरे तीळ पाच सात तेलामध्ये टाकून किंवा तिळाचं तेल असेल तर त्याचा दिवासुद्धा उत्तरेकडे तोंड करून सकाळीच उंबरट्यावर लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला पूजा करून घ्यायची. रांगोळी झाल्याच्या नंतर अगोदर हळदीचं लेपन करून घ्यावं, त्यानंतर हळद कुंकू लावून उंबरठ्याची पूजा करावी. त्यानंतर उंबरठ्यावर ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढावी आणि त्या स्वास्तिकची पूजा करावी. आणि उंबरठ्याची पूजा करताना आपल्याला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ती वस्तू म्हणजे आपले तीळ ठेवायचे आहेत. पांढरे तीळ आणि तांदूळामध्ये मिक्स करायचे. बघा, आपण एरवी हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करतो, पण त्या अक्षदासोबत आपल्याला या दिवशी आवर्जून तीळ मिक्स करायचे आहेत. आणि तीळ आणि तांदूळ अशा दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या उंबरठ्याला अर्पण करायच्या आहेत, उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत. यामुळे काय होतं बघा, आपल्या घरातील जी काही वाईट ऊर्जा असते, जी नकारात्मक ऊर्जा असते, जी आपल्या घरामध्ये बरकत येऊ देत नाही, आपल्या घरामध्ये अतिशय भांडणे वादविवाद होतात आणि आपल्या कुठल्याच कामाची प्रगती होत नाही, आपल्याला यश हाती येत नाही. तर अशा ज्या काही वाईट गोष्टी असतात, नकारात्मक गोष्टी असतात, ह्या नकारात्मक गोष्टी या दिवशी जर आपण हा उपाय केला तर या उपायामुळे घरातून बाहेर निघून जात असतात. त्यामुळे आपल्या घरातून जी काही वाईट ऊर्जा निघून गेली तर मग आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तीसुद्धा निघून जाईल. आणि गरिबी निघून गेल्याच्या नंतर आपल्या मुलाला, पतीला ज्या गोष्टीमध्ये खूप संघर्ष करावा लागतो, आपण कितीही मेहनत कष्ट करूनसुद्धा आपल्याला ज्या वेळेला नशिबाची साथ मिळत नाही त्यावेळेला आपल्या घरामध्ये गरिबी ही ठाणं करून बसलेली असते. तर ह्या सर्व गोष्टी आपण या दिवशीच्या तिळाच्या उपायाने निघून जातील जर आपण उंबरठ्यावर ते तीळ आणि तांदूळ ठेवले तर. कारण उंबरठ्याची मेन पूजा आणि या उंबरठ्यातूनच वाईट ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते आणि चांगली ऊर्जासुद्धा घरामध्ये प्रवेश करत असते आणि या उंबरठ्यातूनच वाईट ऊर्जा आणि चांगली ऊर्जासुद्धा बाहेर जात असते. पण या दिवशी तिळाला अतिशय असं महत्त्व असल्या कारणाने आपण जर तीळ उंबरठ्यावरच ठेवले, तीळ आणि अक्षदा, आता अक्षदा तर आपल्या जीवाला आपल्या घराला अक्षय करणारे असतात, आपले जीवन अक्षय करणारे असतात आणि त्याचप्रमाणे त्यामध्ये तीळ घातले तर तिळाच्या प्रभावाने सुद्धा आपल्या घरामध्ये चांगले काही सगळं घडायला लागतं आणि वाईट हे बाहेर पडायला लागतं. म्हणून तर हे तीळ आणि त्याचबरोबर ह्या अक्षदा तांदूळ आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत ते उंबरठ्यावर थोड्याशा, कारण त्या जर उंबरठ्यावर अर्पण केले आपण, त्यानंतर एखादं फूल उंबरठ्याला वाहिलं आणि उंबरठ्याला नमस्कार करून नंतर आपला पूजा, आता पूजा आपण उंबरठ्याची पूजा कधीही बाहेरच्या बाजूला बसून करत असतो आपल्या घराकडे तोंड करून, आणि नंतर मध्ये येताना आपल्याला उजवा पाय घरात टाकूनच मध्ये यायचं. म्हणजे आपण एक चांगली ऊर्जा आणि एक जसं की एक शस्त्र, घराचं एक चांगलं शस्त्र आहे, एक शस्त्र जे वाईट ऊर्जा नाश करतो, वाईट ऊर्जा काढून टाकतो, असे हे शस्त्र म्हणजेच तीळ आहेत. आणि हे तीळ म्हणजे खरंच आजच्या दिवसाचं दिसायला लहान तीळ, पण आजच्या दिवशी याची उपाय आणि याचा वापर आपल्या जीवनातील अनेक संकटांना, अनेक विघ्नांना बाहेर काढत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला उद्या रथसप्तमीच्या दिवशी सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे घरातून गरिबी निघून जाईल आणि मुलाची, पतीची, घराची भरपूर अशी प्रगती होईल, मुलांची शैक्षणिक प्रगती होईल, पती आपले पती जर व्यवसाय करत असतील, शेती करत असतील त्यांच्यामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये बढती होईल, मुलांची शैक्षणिक प्रगती होऊन मुलांना नोकरी, जॉब यासारखे जे समस्या अडथळे निर्माण करत असतील ते सगळे त्यांच्या जीवनातून सुद्धा नष्ट होतील आणि त्या दोघांची प्रगती झाली तर आपल्या घराचीच प्रगती होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा असेच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.